ते कणसं मोडून टाकले नाही त्यांनी. ते कणसं मोडायचे होते ना मग आधी. कणसं त्यांचे त्यांचे मोडून टाकायचे. त्यांचे कणसं काय करायचे आपल्याला? एक एक हार धरा आणि ते एक एक पिंडी धरा रे. कचा कचा कुणी पिंडी मोडा, कुणी काय करा. तू तिथंच उभा राहता बैलाच्या शेंड्यावर जाऊन.
बलमा जस्ट थांब.
बैल उचलले तर लय पळत आणि ते अलीकडे भेटतंय बघ बैल. दिसतो, दिसतो.
घेतो मी तुला हा लांबून HD quality.
धरा. त्यांचं नको आपल्याला. हे करा चांगले चांगले.
बारल आपलं ते काय म्हणतात त्याला?
पाच सहा, पाच सहा ताटात केलं की वरण.
आपलं चला वैरण नाही, 2 दिवस टेपा चालू झाल्या पुन्हा काय ते पाय
हे पण हे करायला पाहिजे ना त्यांनी.
आडवा नारायण गिरी गाडवायची पाहिजे.
हे. असं करायचं हे. हे बघा, हे
अय, इथं माझ्या रानात काय करायला रे तुम्ही? हे कोण आहे रे?
आणि होय पैसे जास्त.
ए, हात नको रे लावू. कंस खाली ठेवू. हे कोण आहे नपर? ए नपरे आहे.
ए
ए ईगल गुरु, कंस साईडला ठेवा आमचे.
ते पाच पाच सहा सहा कमी काढत टाकलं.
एक कंस घेतला तर एका गाडीची उचल द्यावा लागेल दंड.
बुत्त घेतला असलं तर परवडलं असतं आपल्याला.
काय हे करायला ना कंस मोडायला.
हा.
जनावरांची सोय चालली या.
काय आलंय? ये दे.
काय आलंय?
माणूस एक ते कसं सांगायले.
एकच आले का? गाडी घेऊन आले का? चलत आले नाही.
येऊ दे.
ये दे का?
बैलाच्या जनावरांची सोय, त्यांचे डबल काम होत्यात. 12 रुपयाला पेंड घेतली आम्ही मकाची.
सोलून यायचं काम आहे.
सोलून पुन्हा
ते आले कोणांना.
पुन्हा हो काय सहा ताटात एक दोन ते तीन.
ते आले.
सहा ताट कुठे इथं? काय अण्णा, कुठे गेला होता? किती वेळ झाला आवाज मारतात आम्ही? किती वेळ झाला आवाज मारतात तुम्हाला? तुमचा मुलगा कुठे गेले?
गावात आहे. गावात आहे का?
मराठी येत राव.
त्यांना बोलवायचं ना.
ते सोलायचं पण.
या पेंड्या किती हे केल्या आता? किती तोडल्या पेंड्या?
15 रुपयाला एक चांगली हो आणि 12 रुपयाला एक दिले.
हा, 12 रुपयाला दिले.
15 रुपयाला म्हणले हो कसं?
सहा सहा ताट आहेत ह्याच्यामध्ये. कुठं घेत जास्त? सहा ताटच आहेत. कोणत्याला सहा, कोणत्याला सात. बारीक पेंड टाकले हे सगळं.
ತಸ್ಸಚ್.
हे बघा, इकडे बघा, हे किती आहेत हे? सहा पंच्याहत्तर चारच आहेत.
ನಮಗ ಮರಾಠಿ ಒಂದು येत नाही.
मराठी येत नाही?
हा.
मराठी इला ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ.
ಮರಾठी ಬಂದ್ರೆ
हे तुमचं काम पुन्हा व्हायला लागलंय होय ना?
हा?
हे तुमचं काम, हे तुमचं काम फुकट व्हायला लागलंय. कंस गोळा करून द्यायचं हे सोलून बाया लावायला लागले असं तुम्हाला पैसे देऊन 200-200 रुपये रोज द्यावं लागले असते का नाही? 200 रुपये रोज कंस टाकायला.
ಅಕ್ಕ 200.
ಮರಾಠಿ ಬರಲ್ರಿ, ಯಾನ್ ಹೇಳೋದ್ರಿ ನಿಮಗ?
ಹೆಣ್ಮಕ್ಳ कामाला लावले का नाही? कालचा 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 माडा का ಹೆಣ್ಮಕ್ಳ?
ನನ್ ಮಕ.
ಕೆಲಸ ಮಾಡಕ್ ಹಾ ಐತೈತಿ.
हा मग मग
150 ರೂಪಾಯಿ ಐತೆ ಭಾರತವ.
150 रुपये.
हम्म.
मग हे फुकट आहे ना, हे कंस बाजूला काढून देते. येते का नाही कन्नड मला बी?
येते येते.
अर्धे इकडं अर्धे इकडं.
अर्धी इकड भरती, अर्धी तिकड भरती.
हम्म.
अजून एक बी सोडली ना.
फिरते यार कन्नड तुला येते का नाही?
ಕನ್ನಡ ಮರಾಠಿ
बोल बर थोडे.
उठा मान.
उठा माडी.
हो.
तुझ्या का माडलेला नाही दिसायला.
ते सोडून उभा धर ना व्हिडिओ थोडासा. रोजान लावला असता आला असतास का? इकडे बघ.
अरे मी असं बी होतो.
असं बी यायला नव्हतास पण बैलामुळे आलास ना?
आणलंय मला.
आणलंय. करा मग पटापट काम. कोण कोण कसं कसं काम करतंय, काम चुकारपणा करतंय का बघू द्या ना मला. हा हजार आहे सांगितलंय, पटापट सोलायला लागला बघा. आता त्याने दोन कंस सोललेत त्याने.
ती नाही मस्त येते.
तीन आहेत म्हणा बघा, तीन कंस. हा प्रीतम कुठं आहे मला बघू द्या आधी. प्रीतम, हा बाबा बाबा, प्रीतम पुढच्या कडीला आहे ना मालक. हे असे हे मागं सोडून तुला पुढच्या कडीला कोणी जायचं सांगितले? तिसरं चालू आहे तेव्हा का त्याने तिसरा ढीक चालू आहे म्हणून. आणि तुमचा किती ढीक चालू आहे?
माझा तिसरा.
तुमचा बी तिसराच आहे का? उरका लवकर पटापटा.
आणि तुझे किती झाले?
माझे पाच झालेत, पाच.
हा तुझे लय असं आहे.
हं. मी माहिती का तेवढं क्लिअर सोडून राखीत नाही. अर्धाच नुसतं हो, कणीस उपसायचं आणि फेकून द्यायचं तिकडे. ते अशाच माणूस पाला काढीत बसतोय. <laughs> तेवढं क्लिअर काम करायचं ना आपलं, फक्त मका रिकामी करून घ्यायची.
आपल्याला पाला लाखाचे 12,000.
अरे ताकद आहे का ना तुला? तसं एक एक नको करू, फरकून वाढायचं असं अर्धा अर्धा धरायचं. अहो हे घंटाभर लावतं एकाच हे कांसाला. हा ते ते राहू द्यायचं, ते काढत बसायचं नाही, ते तर काढत आपसात पुन्हा ते टाकून तिकडे तसंच. आता इथं मी हे घेते, इथं मी आली गाडी नाही रे. किती गोण्या निघल्या अण्णा?
ವೈಲೇನಾ ಏ ಬೇಡ ವಜ್ಜ ಅದಾವ.
वजन आहे काय?
ಇಲ್ಲ ಆದ್ರೆ ತುಂಬಿಡ್ ಬರ್ತಾನ.
अण्णा, तुम्ही साईडला ठेवलेले कंस घेऊन गेले का ते अण्णा?
हो.
तुम्ही साईडला ठेवलेले तिथं कंस कवळे ठेवले का नेले का त्या अण्णाने? साईडला ठेवलेले मग का साईडला ठेवलेलं, हे बाजूला ठेवलेलं.
हे ठेवते इथून भरून घ्या.
हा हा, तिथं तुम्ही खायला बारकले कवळे कवळे दिले होते ना
ए इले.
आता काय साईड बी आता ठेवलं.
आम्हाला. तिकडे ठेवले बाजूला.
हं, हं.
मला वाटलं त्या अण्णाने नेले भरून.
<laughs>
झालं की आता.
नाही झालं. घ्या ते.
कवळा त्याच्यामध्ये कवळा आहे बाजूला, ती ठेवा. निबर नको, निबर खाऊ वाटत नाही. निब्बर निब्बर नको.
हे बरं नाही आता अगदी नाही. इथं इथं बघ.
हा, कवळं हे असलं असलं बरोबर आहे, असलं बरोबर आहे. ते एकच आहे तिथं का दोन झाले तिथं?
दोन.
बा झाले ते त्याले मग ते दोन तीन आणि हे दोन तीन.
दोन तीन आणि चार पाच ठेवलंय.
लय मोठे झाले ते. आम्ही सात माणसं आहेत, सात माणसाला एक एक आलं तरी भरपूर झालं.
<laughs> काय काय उद्या इथं आहे काय चेक करून घ्या.
आता हे दोन दोन आणि तिथले दोन चार म्हणल्यावर लय मोठे झाले की. हा,
तर इथं आहे काय काय तुम्ही चालते चालते काय काय?
मला नाही कळत अण्णा, मला का नाही कळत नाही, मला कवळं कळत नाही मला. ते तुमच्या मनानेच बघा. आम्हाला नाही बरं आहे का ते कवळं आहे ते समजत बी नाही. निबर कसं खाऊन कुठं ढेंगाळ लागायचं काम करायला तिकडे वस्तू वाढायला लागेल ढेंगाळ. बरं, तर मला त्यांना आवाज मारायचाच ना. खाली नेऊन लावले. कुठं लावली रे गाडी? काय आवाज जायचा माझा तिथून लय लांब. आम्हाला जे बी काम सापडन ते आदलच काम सापडते. त्याच्यामुळे आता काय करावं, आपल्या जनावरांसाठी तर करावं लागेल ना. घामाला बदबद हा बघा, जिथं जावं तिथं घामच पाडायची बारी अशी बदबद बदबद. कष्टच आहे, कष्टच कष्टच. संगीत हाताने बेजार करून घेऊ जाऊ नाही.
बस जा.
बस कर, जाय. अरे जाय रे, बस बाबा.
हो दे माझी पेटी तू टाक नाही.
जा रे बागा, जाय जाय. अजून एक खेपेला येणं होईन. जा जा. हाय एक येत आहे के होत एवढ्या ह्याच्यात. जा.
भाऊ एकला बास.
जा जा जा. बघ हे निष्ठला आता ताट हे पडू देऊ नको खाली. फिरतो मला का बघ की आहे पोरा, हे इथं घे.
आला की तू माग.
तू किती पेंड्या घेतोस बघ, पुन्हा खाली किती राहतात बघा. फिरतम किती एक आहे इथं, एक आहे. चल बरं इकडे.
लय हाल जीवाचं बाबा आय, लवकर चालायचं कारखान्याला. आय, लवकर जायचे कारखान्याला, लवकर.
एका मिनिटात.
ओके.
कसं?
आता तिथं मी कोण हाणणार तुम्ही? बस. तू हाणायला गाडी. अरे, तू कुठं चालला? तू राहिली काय? नाही. चल, चल. चल पहिलं चला म्हणले की निघाली. चला म्हणले की बैल निघाले.
माझं तर मत होतं तुम्ही कारखान्यावर नेऊन गाडी उभा करा पाहिजे होती.
खाली बसा ना हो. आव ते माग बस काय, इथं बस ना इथं.
पन्नास पेंड्या येतो या, 50 पेंड्या 60 बी बसू ना.
असू दे आता, येळ आली काय, येळ आली तिथं देव करी काय हो.
अहो येळ आली पण एवढं नाही हे करावं माणसाने. किती पैसे, 500 रुपये दिले तेवढ्याला.
येळ आली तिथं देव करी काय हो, आडवाला नारायण धरी गाढवाची पाय हो. त्याच्यामुळं काम झालंय. हा दे हात चल.
हात मागे द्यायचं
काय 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 काय
हा. शर्ट काढा
जात नाही इथं म्हणजे आय काय उभा करे. हा, चल.
शर्ट काढा.
एक इथं इथं ठेवतो. ऐक म्हणलं तर मध्ये काय चलून का बरं दणकाना. आय
त्यांनी दिले खायला, खा म्हणले कंस. काय नाही येत, सगळं काढलं यार. हो ना, एक एक नाही कमी काढला बघा.
घेते चल, हा.
नाही, मी नाही घेतलं ते बघा, तर मम्मीने दिले, त्यांनी दिले, त्यांनी निवडून ठेवले होते.
असू दे, सगळंच पडलं.
आता मी चलत येणार.
बस बस.
नको दा, तुम्ही वैरण घेऊन बैलाला वजन चलो.
कोण कोण येते?
हा आता तुमच्या मागं कोण कोण का झाला, कोण कोण का झाला त्यांच्या मागं? जाय चल. अरे बायला इकडं चलतात दमा दमा हो का? हे की मला वाघ सोबत एवढा मोठा बसायचं तुला. अरे वाघाने पण धोका दिला, मी एकटंच राहू का इथं मग? ते काय वरणच आणली या, हे काय वरण आहे?
चला.
चला चला चला. महाराष्ट्रात तर आपले फॅन आहेतच आहेत, पण कर्नाटक सध्या फॅन आहेत आपले. हे काय आहेत का खुशाल मराठी?
आहे सगळे निवांत सेवा निवांत आहे.
<laughs>
वैरण लागलं तर सांगा, हा शेत आपलं तर.
बरं बरं बरं. नंबर घेणार यांचा संगम काय घ्या म्हणले वैरणीसाठी सांगा म्हणल्यावर त्यांचा नंबर घ्यायचा की. इथंच आहेत आम्ही, दुकानापाशी आहेत.
ठीक आहे, नंबर तर घ्या आमचं आता वैरण सांगा.
हो ए नंबर घे की.
त्यांना जाऊ.